Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक शेअर करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान असे रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की मी घेतलेली आहे चिंच. चिंच कशासाठी घेतलेली आहे ते तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलेच असेल की नाही. तर मग आपली रेसिपी आपण आत्ता स्टार्ट करूया. आणि आपण इथं आज काय करणार आहोत माहिती आहे का? आज जुन्या आठवणी ताज्या करूया. कारण काय झाले माहिती आहे का, की आपण कसं असतं की आपल्या रे- म्हणजे गृहगृहस्थीमध्ये काय होतं की आपल्या संसारामध्ये गुंतलेला असतो की आपल्या आपल्यासाठी एक वेळ नसतो. तर आपण कधीतरी निवांत बसले की आपल्या जुन्या आठवणी म्हणजे आठवतात की आपण काय केलं शाळेत, म्हणजे कोणते कोणते म्हणजे असं खाऊ खाल्लेले आहेत की नाही, की समजा आपण चिंचेची कॅंडीज खाल्लेली आहे, पेरू वगैरे बरंच काही आहे तसे. तर इथं मी आज तुमच्यासाठी तेच शेअर कर करत आहे. तर मी तुमच्यासाठी छान अशी ना चिंचेची कॅंडी बनवत आहे. तर ती ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपण रेसिपी स्टार्ट तो करत आहोत, पण मला काय म्हणायचंय <laughs> की ज्या कोणी कोणी खाल्ली ना, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का. मला पण कळलं पाहिजे का नाही की ही कॅंडीज आहे तर कोणी कोणी खाल्ली ते. तर तुम्ही तर पाहत असाल की इथे मी काय केले, एक वाटी घेतलेली आहे चिंच. आणि चिंचेला काय केले मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काय केले अर्धा तास भिजवून घेतलेले आहे ना. आता आपण इथं काय करतोय, जी चिंच आहे ना त्याचं जे पाणी होतं ना ते पाणी साईडला काढून घेतले, कारण पाण्याची आवश्यकता अजिबात नाही आपल्याला. एक वाटी चिंच आहे ना, तर अर्धी वाटी मी काय केले गूळ घेतलेला आहे. आणि गूळ आहे तर कट करून घेतलेला आहे, किसून वगैरे घेतलेला नाही, कारण ज्यावेळेस आपण चिंचेमध्ये ॲड करू ना ते आपोआप काय होईल, मेल्ट होईल. तर तुम्ही इथं पाहता असाल की चिंचाचं जे पाणी आहे ना ते काढून घेतले. आता आपल्याला काय करायचं, चिंचाचं पल काढून घ्यायचंय, जेणेकरून त्याची साल वगैरे आहे ना पूर्ण अशी काढल्या जाईल. आणि जे खालचा जे भाग राहतो ना ते आपल्याला तिथं काढून घ्यायचा. चिंचाची साल का काढायची, ज्यावेळेस आपण कॅंडीज बनवू ना त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, खाताना काय होईल ते साली पूर्ण तोंडात येतील. तर त्यासाठी काय करायचं, ही जी साल आहे ना तर साल पूर्ण काढून घ्यायची, त्याचा फक्त पल आपल्याला हवाय. आणि तुम्ही आता पाहत असाल की पूर्ण असा पल आहे ना काढून घेतल्याच्या नंतर आता तुम्ही आता पाहत असाल की पाणी कुठेही नाहीये, फक्त पल आपण घेतलेला आहे.
आणि आता आपण काय करूया, गॅसचा फ्लेम चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय केले, कढईत तापवण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्येच मी काय केले, जी पल आपण चिंचेचा काढून घेतलेला आहे ना, ते आपल्याला आता कढईमध्ये ॲड करायचा आहे. आणि हा जो पल आहे ना, तर काय करायचे पूर्ण आटून घ्यायचे, पण त्याला खूप असे प्रोसेस आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आता तुम्ही इथं पाहत असाल की चिंच थोडीशी आटलेली आहे ना, तर आपण ह्याच्यामध्ये आई <laughs> अर्धी वाटी गूळ घेऊया. आणि माझ्या हातातून काय झालं की ज्यावेळेस मी गूळ टाकायला गेले ना, तर वाटीच खाली पडली. तर तुम्ही तर पाहत असाल, आता मी गूळ पूर्ण काढून घेतलाय आणि गूळ आणि चिंचेचा पल आहे ना मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम जरा हाय ठेवला ना, तर लक्ष ठेवायचं आहे, कारण काय होतं की लगेचच ते जळायला सुरुवात होती, कारण त्याच्यामध्ये गूळ आहे आणि कसं असतं की जळल्याच्या नंतर त्याचा फ्लेवर आहे ना, तर चेंज पूर्ण होईल, ते तेवढंच लक्ष द्यायचं आहे. आता मी काय केलं, झाकून ठेवलं होतं आणि झाकल्याच्या नंतर तुम्ही आता पाहता असाल, गूळ जे आहे ना, तो पूर्ण विरघळलेला आहे. आणि मी काय केलं, गॅसचा फ्लेम कमी ठेवलेला होता आणि आता काय करूया, पूर्ण एकत्र मिश्रण करून घेऊया. आणि आता आपण इथं काय करूया, थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करूया. जास्त काही करायचं नाही, फक्त च- चवीपुरतं मीठ ॲड करूया. आणि थोडंसं लाल तिखट का मी ह्याच्यामध्ये ॲड केले, कारण आंबट गोड आणि थोडंसं तिखट जर असलं ना, तर खूप छान अशी कॅंडीज होती. त्यासाठी मी इथं काय केले, थोडंसं जे होममेड मसाला होता ना, तर लाल तिखट तुम्ही ते पण ॲड करू शकता, मिरची पावडर वगैरे. तिथे नॉर्मली मी इथे टाकलेलं आहे. आता काय करायचे, जवळपास तुम्ही पाहत असाल की बरंच असं जे आपल्याला आहे ना, ते चिंच वगैरे पूर्ण आटलेलं आहे. आणि आता तुम्ही तर जवळपास पाहिलं पण असेल की पूर्ण असं आटून तयार झालेलं आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, आणखीन थोडंसं आटून घ्यायचं की जेणेकरून आपण चमचा घेऊ ना, त्या चमच्यावरती इझिली बसेल. तशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, हे पूर्ण पल वगैरे गुळ वगैरे आहे ना, तर आपल्याला आटून घ्यायचे. आता गॅसचा फ्लेम पूर्ण मी हाय ठेवलेला आहे आणि ऑलमोस्ट माझं जे आहे ना पल चिंचेचं जे आहे ना, ते पूर्ण रेडी झालेलं आहे. तुम्हाला दाखवलं पण आहे की चमच्याच्या साहाय्याने अजिबात कुठेही म्हणजे लवकर पडत नाही, की झालेलं आहे असं समजायचं.
आणि आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का? थोडंसं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्यानंतर काय करायचंय, अ, लाकडी चमचा भेटतो इझिली, कारण आईस्क्रीमवरती जे चमचे येतात ना, तशा पद्धतीने. आणि तसे जर नाही मिळाले, तर तुम्ही काय करा, अ, प्लास्टिकचे पण चमचे भेटतात, त्याला पण तुम्ही अ, लावू शकता इझिली. आणि इथे तुम्ही पाहत असाल की अ, जे आपल्या किचन रॅपर असतात ना अ, प्लास्टिकचे, तेही तुम्ही घेतलेले आहे. आणि तुम्हाला अ, आत्ता जर कळलं कळलं का नाही की शाळेच्या बाहेर असेच अ, चमचे वगैरे मिळतात आणि खूप छान असे लागतात. आंबट, गोड, तिखट खूप छान असे टेस्ट येते. तर हे मी काय केलंय, जवळपास आहे ना दहा बारा मला अ, चमचे मी आणले होते, तेवढे सगळे अ, संपले आणि जी खालचा जी अ, राहिले ना चिंचाचं अ, जी पल राहिला ना ते असाच राहिला आणि नंतर ह्याचे मी गोळे तयार करून साखरामध्ये रेडी केले. आणि इकडे तुम्ही पाहता असाल की चमचे इतके छान दिसत होते खायला आणि जसे दिसतात ना तसेच खूप छान खायला पण लागले बरं का. तर खोटं कशाला बोलायचं आहे का नाही. तर ख खरंच ही रेसिपी खूप छान लागते आणि नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. तर मला तर खूप आवडली बाई. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर आपल्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि माझ्या चॅनल जेवढे तेवढे शेअर करायला विसरू नका. बाय.